आशीर्वाद घेऊन या महाराष्ट्रामधल्या दुष्ट प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढायला तयार.
आज आम्ही बघितलं, तुम्ही ज्यावेळेस इथं तुमचं आगमन झालं त्यावेळेस हजारो लोक तुमच्या तुमच्यासोबत सेल्फी घेत आहेत, तुमच्या पाया देखील पडतायत आणि प्रचंड प्रतिसाद तुम्हाला मिळतोय. काय
नाही नाही प्रतिसाद म्हणजे आम्ही फक्त व्यक्त होतोय, बोलतोय. आम्ही कुठल्या आमदार खासदाराची पोरं नाही, आम्ही कुठल्या जागीरदार वतनदाराची पोरं नाही. आजही गावगाड्यामध्ये हजारो लाखोच्या संख्येनं असणारा तरुण, आजही या माझ्या तरुणाला शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये आजही त्याला संधी भेटत नाही. आजही त्यात पैलवान असणारी मंडळी आजही त्यांना चांगल्या पद्धतीची क्रीडा अकॅडमी भेटत नाही, आजही त्यांच्या कलागुणांना वाव भेटत नाही. आजही ऑलिम्पिकमध्ये जगात एक नंबर देश असलेला भारत देश लोकसंख्येनं आजही त्यांना पाच ऑलिम्पिक आणता येत नाहीत. पण माझ्या आरेवाडी परिसरातल्या लोकांना जर कुस्तीमध्ये, रेसलिंगमध्ये जर व्यवस्थित ट्रेनिंग मिळालं तर आमचीच पोरं नाही जर पाच ते दहा ऑलिम्पिकमध्ये पदकं आणली तर माझं नाव दुसरं. कारण आमच्या लोकांकडे बघण्याचा दृष्टिकोनच इथल्या लोकांचा दुजाभावाचा आहे. कारण ज्या लोकांना आम्ही आजपर्यंत प्रतिनिधी नेमलं, आमदार खासदार नेमलं, त्या माणसाने कारखाने काढण्याशिवाय आणि पाहुण्या रावळ्यांना खिरापत वाटण्याशिवाय दुसरं काहीच केलं नाही. आम्ही डोंगरामध्ये, राणा मळ्यामध्ये सकाळी सहा वाजता विहिरीमध्ये जाऊन डबकी वाजवणारे, म्हणजे कुस्त्या कुस्त्या खेळणारे. आमच्या गावात आजही तालमी सकाळी शड्डू ठोकण्यानं आमच्या तालमीची सुरुवात होते. पण यांना जर चांगल्या पद्धतीनं यांना जर संधी भेटत नसेल तर हे सगळं टॅलेंट वाया जाते. आज बिरोबा बनामध्ये आल्यानंतर आमची ही माणसं, रापलेल्या चेहऱ्याची माणसं बघितली, कपाळ भरून भंडारा लावलेली माणसं बघितली. त्याच वेळी आम्ही पुण्या मुंबईला गेलो, याच माणसांची प्रतिनिधी तिथे कुठं दिसतो दिसून येत नाहीत. पण ग्रामीण भागामध्ये आले की गावाच्या गाव हजारो तरुणांचा, यंग जनरेशनचा हा थवाच्या थवा बघितला की खूप वाईट वाटतं. हे मायबाप सरकारला कुठेतरी समजावं या दृष्टिकोनातून आम्ही चळवळ करतोय. आणि आरेवाडीच्या बिरोबा बिरोबाच्या बनात आलं की वर्षभरासाठी आम्हाला ऊर्जा मिळते, वर्षभराच्या लढाईसाठी बळ मिळतं. आणि ज्यावेळी जेव्हा केव्हा आम्ही आमच्या भागात येतो त्यावेळी आम्ही बिरोबाचं दर्शन घ्यायला येतो.
एक शेवटचा प्रश्न, अं, तुमच्यासाठी अनेकांनी देवाला साकडं घातलंय बिरोबाला. आता तुम्ही आल्यानंतर आणि अं, तुम्ही आल्यानंतर आम्ही बघितलं की अनेक जणांच्या इच्छा पूर्ण झाल्या की तुम्ही इथं आलाय, अनेक जणांनी साकडं घातलं, त्यापैकीच अं, अमोल पांढरे सरांनी देखील तुमच्यासाठी अं, साकडं घातलं होतं आणि ते पूर्ण झालं आज.
प्रेम प्रेम हे या भावना आहेत त्यांच्या, या भावना माझ्यापर्यंत पोहोचतायत. या भावना माझं मॉरल वाढवण्यासाठी, बळ वाढवण्यासाठी. मी खूप मोठा आहे, मी खूप तज्ञ आहे, पंडित आहे असं मला अजिबात म्हणायचं नाही. पण माझ्या भोळ्या भाबड्या माणसांचं प्रेम, मराठवाडा असो, जालना असो, नांदेड असो, लोहा कंधार असो की मुखेड असो, या प्रत्येक भागामधल्या लोकांचं, की आमच्या इकडे पश्चिम महाराष्ट्रात असो की कोकणातला आमचा डोंगराच्या वर कड्या कपारीला शिवाजी महाराजांच्या सह्याद्रीच्या पर्वतरांगेमध्ये डोंगराच्या कातळाच्या आणि कड्याच्या मध्ये राहणारा माझा गवळी धनगर असो, या प्रत्येक माणसाची भावना आज या डिजिटल क्रांतीच्या माध्यमातून तुमच्या मीडियाद्वारे आज त्यांच्यापर्यंत आम्ही काय बोलतोय, काय व्यक्त होतोय, आपण आहोत कोण, आपल्याला काय बनायचंय, आपली संख्या किती, हे ज्यावेळी वास्तव मी मांडतोय त्यावेळी या महाराष्ट्रातल्या तमाम ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी आणि पर्यायानं माझा धनगर समाज, या सगळ्या लोकांचं जे प्रेम आहे ते माझं बळ वाढवणार आहे. अजून आपल्याला खूप मोठी क्रांती घडवायची आहे. स्वर्गीय बी के कुकरेंचा वारसा चालवायचा आहे, शिवाजीराव बापू शेंडगेंचं सामाजिक कार्य पुढे घेऊन जायचंय. या सगळ्या गोष्टी इथं आरेवाडीच्या बनात आल्यानंतर आपण माइंड एकदम रिफ्रेश होतं.